शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
प्रभाग क्रमांक 21 मध्ये अपक्ष उमेदवार सुवर्णा काळुंगे आणि मसूद जिलानी यांनी प्रचाराला मोठा वेग दिलेला असून त्यांना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. दोन्ही उमेदवार प्रभागातील विविध भागात प्रचार दौरे काढत असून घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत स्थानिक प्रश्नांची माहिती घेत आहेत. या थेट संवादामुळे नागरिकांशी विश्वासाचे आणि आपुलकीचे नाते निर्माण होत असल्याचे चित्र आहे. सामाजिक, धार्मिक आणि सार्वजनिक कार्यातून प्रभागात स्वतंत्र ओळख निर्माण केलेल्या सुवर्णा काळुंगे यांनी गेल्या काही वर्षात मतदारांमध्ये भक्कम विश्वास संपादन केला आहे आणि त्या भारतीय लष्करात कार्यरत असलेल्या मेजर अधिकारी सुदाम काळुंगे यांच्या पत्नी असून प्रभागातील लष्करी कुटुंबे, निवृत्त सैनिक आणि त्यांच्या कुटुंबाशी त्यांचा घनिष्ठ संपर्क आहे. प्रचारादरम्यान ते अनेक ठिकाणी भावनिक होत असतात. माझे पती देशाच्या सीमेवर उभे राहून देशाची सेवा करतात. त्याच देशसेवेची प्रेरणा घेऊन मी आज प्रभागातील नागरिकांची सेवा करण्यासाठी उभी आहे. ज्या प्रामाणिकपणे सैनिक देशाची रक्षा करतो, त्याच प्रामाणिकपणे मला ते प्रभागाचा सर्वांगीण विकास करायचा आहे, असे मत सुवर्णा काळुंगे यांनी व्यक्त केलेले आहे. त्यांच्या या भावनिक आवाहनाला महिला, नागरिक, लष्करी कुटुंबाकडून विशेष प्रतिसाद मिळतो आहे.
सुवर्ण सुदाम काळुंगे, एक सैनिक पत्नी. नाशिक महानगरपालिका 2026च्या निवडणुकीमध्ये आम्ही उभे आहोत. एक अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहोत. आमचा वारसा देशसेवेचा आहे. मी सर्व नागरिकांना एवढंच आवाहन करते की जे देश सांभाळू शकता ते प्रभाग का नाही सांभाळू शकत?
निशाणीवर उभे माचीस निशाणीवर मी उभा आहे, मेणबत्तीवर त्या उभा आहे.
सर्वांनी भरघोस अशा मतदान करून, आशीर्वादरूपी मतदान करून प्रचंड अशा मतांनी आम्हाला निवडून द्या.
ए अरे इधर ध्यान दो ना.
माझ्यासोबत आहेत माझे सहकारी मसूदभाऊ जिलानी. त्यांची निशाणी आहे माचीस, अनुक्रमांक 8, अपक्ष उमेदवार. माझी निशाणी आहे मेणबत्ती, अनुक्रमांक 8, अपक्ष उमेदवार. सर्व मायबाप जनतेला एवढीच विनंती करते, सर्वांनी भरघोस अशा मतांनी निवडून द्या आणि सहकार्य करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाशिक महानगरपालिका 2026 या निवडणुकीत मी मसूद जिलानी अपक्ष उमेदवार काडीपेटी माचीस या निशाणीवर उभा आहे. मी या निवडणुकीमध्ये निवडणूक जिंकायसाठी उभा आहे. मी कोणाच्या आग्रहाखातर, कोणाच्या दबावाखाली निवडणुकीमध्ये उभा नसून मी फक्त जनतेसमोर जनतेच्या निर्णयावर मी ठाम आहे. जनता जो निर्णय घेईल मला तो मान्य आहे. मी फक्त हा जो प्रचार आमचा चालू आहे हा जनतेवर ठरवलेला आहे कोणाला मतं द्यायचं, कारण ज्या पद्धतीने या शहरात राजकीय गढूळ झालेलं आहे आणि हे गढूळ पाणी जशा पद्धतीने चालू आहे ती पद्धत बंद करून पक्ष नव्हे तर अपक्ष उमेदवारी करून आम्ही दोघं, माझ्याबरोबर सुवर्णाताई काळुंगे ज्या सुभेदार मेजर यांच्या पत्नी आहेत त्या पण माझ्याबरोबर पॅनलमध्ये उभ्या आहेत. आमच्या दोघांची माझी निशाणी माचीस व त्यांची निशाणी मेणबत्ती अशा पद्धतीने आम्ही या उमेदवारी करत आहोत. मी नागरिकांना विनंती करतो का त्यांनी भरघोस मतांनी आम्हाला निवडून द्यावं, कारण 20 वर्षाचा 22 वर्षाचा अनुभव राजकारणाचा, या राजकारणाच्या अनुभवामध्ये आम्ही बेधडकपणे प्रशासकांच्या विरोधात आवाज उठवलेला आहे आणि हा आवाज जनतेसमोर गेलेला आहे आणि जनताच ठरवेल काय कोणाला निवडून द्यायचं काय नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विविध समाज घटकांशी असलेले त्यांचे सुसंवादात्मक संबंध, युवकांचा पाठिंबा, मित्रमंडळींचे व्यापक जाळे लक्षात घेता त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. प्रचारादरम्यान दोन्ही उमेदवारांनी विकासाभिमुख आणि वास्तववादी वचननामा मतदारांसमोर मांडला आहे. रस्त्यांची दुरावस्था, पाणीपुरवठ्याची समस्या, स्वच्छता, आरोग्य सेवा, शिक्षण, कचरा व्यवस्थापन तसेच मूलभूत नागरी सुविधा सक्षम करण्यासाठी महापालिकेत ठोस पाठपुरावा करण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. NCN न्यूजसाठी सनी काळे, नाशिक रोड.